उपस्थित आहेत. मी त्यांच्या चरणावरती या ठिकाणी नतमस्तक होतो, कारण की लहान असताना त्यांनी बोटालाही धरून सांगितलं आणि कानही धरून सांगितलं. त्याचाच परिणाम म्हणजे आज काहीतरी आम्ही कुठंतरी बोलतोय, सुरुवात आमची परमार्थामध्ये झाली आहे. आणि जे काही मी तुम्हाला चिंतन सांगितलं असेल ते बरोबरच असेल असं काही नाही, परंतु जे बरोबर आहे 5% असतील 10% असतील ते माझ्या गुरुवर्यांचं आहे, ते तुम्हाला तुमच्या घरी घेऊन जा. आणि जे काही चुकीचं असेल ते माझ्या माथी मारा. माथी मारा म्हणजे महाराज काढा फेटान हाणाबुक्या असं काही गणेश भाऊ करू नका. पुन्हा एकदा झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करण्यापूर्वी या ठिकाणी गायनाचार्य मंडळी आहेत. आळंदीहून सूरज महाराज आलेले आहेत. तसेच आमच्या गावचं भूषण भागवताचार्य भगवान महाराज बोरुडे शास्त्री हेही आज या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित आहेत. तसंच त्यानंतर आमच्या गावाचं दुसरं भूषण वयोवृद्ध वारकरी निष्ठावान वारकरी गोरे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणामध्ये मी नतमस्तक होतो. तसंच आमची घोडेश्वरी वैष्णव कन्या गुरुकुलामधील ज्या मुली आहेत त्यांच्याही चरणावरती मी नतमस्तक होतो. पहिल्या दिवशीच्या कीर्तनकार वैष्णवी दिदी, दुसऱ्या दिवशीच्या कीर्तनकार ज्ञानेश्वरी दिदी यांच्याही चरणावरती मी नतमस्तक होतो. तसेच गुरुदत्त मित्र मंडळ यांच्याही मी प्रथमतः सर्वांच्या चरणावरती लीन होतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांची माफी मागतो. काही चूक भूल झाली असेल तर मी तुमचं लेकरू समजून तुम्ही बिनधास्त सांगत चला, कारण की माणूस आहे, जो चुकतो तोच माणूस आहे आणि जो चुकत नाही तो माणूसही नाही आणि देवही नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे आता सगळ्यांचा जवळजवळ तूप वाढायचा कार्यक्रम झाला. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या समवेत एक मित्र असावा लागतो. मित्रावरती अनेक कीर्तनकारांनी सांगितलं, अनेक गोष्टी सांगितल्या, परंतु मित्र कसा असला पाहिजे? मित्रांनी स्तुती चार माणसात सांगावी आणि चुका एकांतात सांगितले पाहिजे, त्याला मित्र म्हटलं पाहिजे. असंच आमच्यासोबत असणारा आमचा कायमस्वरूपी आमचा सहकारी, आमचा सखा शिवचरित्रकार संदीप महाराज जरी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांनी त्यांच्यासाठी टाळी वाजवा. त्यांच्या मिसेस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्याही मिसेस या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे सिस्टीमवाले दादा, सिस्टीमचे ऑपरेटर सचिन दादा नवघरे यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. नवीन आहेत परंतु अगदी गोड. तसेच आज कीर्तनासाठी मृदुंगासाठी विशेष उपस्थिती सौरभ महाराज जगताप यांचीही आहे, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. आता ह्या मंडळींची नावं घेऊन झालं, कीर्तनानंतर यांचा डायरेक्ट सत्कार केला तरीही काही अडचण नाही. सर्वांना फुलं आलेले आहेत. आपल्याला भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करायचा. कोणाचं नाव राहिलंय का? डॉक्टर साहेब आहेत, सर्व विळद ग्रामस्थ मंडळी आहेत, सगळ्यांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. आणि काल दिदींनी सांगितलं, ज्ञानेश्वरी दिदींनी, ज्यांचे नाव घेतले ते देव आणि ज्यांचे नाव नाही घेतले ते महादेव. मग आता भगवान परमात्म्याचा आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा. सर्वांना फुलं वगैरे आलेले आहेत. आता काय करायचं? सगळ्यांनी शांत राहायचं. अगदी 5 ते 10 मिनिटात आपण जन्मोत्सव साजरा करणार आणि आपली सेवा काय करणार आहे, राहू दे इथं ताटात, समाप्त करणार आहे.
आता भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. मग दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा.